नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सेलू नूतन विद्यालयाच्या एकोणीसशे त्र्याण्णव दहावी बॅचचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. बत्तीस वर्षानंतर वर्गमित्रांचे भावनिक पुनर्मिलन. सेलू येथील नूतन विद्यालयाच्या एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या दहावीच्या बॅचचे वर्गमित्र व मैत्रिणी बत्तीस वर्षानंतर एकत्र आले आणि जुन्या आठवणींना उजाळा देणारा स्नेह मेळावा दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथील हॉटेल सिल्वर इन येथे उत्साहात पार पडला. या भावनिक कार्यक्रमात पुणे, नागपूर, सेलू, हैदराबाद तसेच इतर राज्यातून आलेल्या अनेक मित्रमैत्रिणींनी हजेरी लावली. बत्तीस वर्षानंतर भेटण्याचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. जुन्या मित्रमैत्रिणींचे रुपडे बदलले असले तरी ओळखीचा लळा आणि संवाद जिवंत होता. एकमेकांच्या आठवणी, किस्से, गप्पा यामुळे वातावरण भरून गेलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात एकेकाने स्टेजवर येऊन स्वतःची ओळख आणि बत्तीस वर्षाच्या प्रवासातील अनुभव सांगण्यानं झाली. सूत्रसंचालनाची जबाबदारी अनुराधा देशपांडे आणि स्वप्नील टाकळकर यांनी लीलया पार पाडली. ॲडव्होकेट पंकज बोराडे यांनी आपल्या कॉलेज जीवनातील आठवणी आणि मनोरंजक किस्से सांगून उपस्थितांची करमणूक केली. तसेच सुषमा शिकारे व अनुराधा देशपांडे यांनी सादर केलेल्या कवितांनी कार्यक्रमात भावनिक आणि साहित्यिक रंग भरले. दुपारी स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर काहींनी गायन, कविता वाचन तसेच शालेय आठवणींचं स्मरण करून वातावरणात जिवंतपणा आणला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी यार बिना चैन कहारे आणि झिंगाट सारख्या गाण्यांवर मनसोक्त नृत्य करत आनंदोत्सव साजरा केला. कार्यक्रमाच्या स्मरणरूप म्हणून सामूहिक फोटो काढण्यात आले आणि सहभागी सदस्यांना स्मृतिचिन्ह देण्यात आलं. पुढील वर्षी स्नेहमेळावा सेलू येथेच आयोजित करण्याचा निर्णय घेऊन सर्वांनी उत्साहात निरोप घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आनंद मानकेश्वर, अदिती अदिती दशरथी, मधुरा आनंदगावकर, सुषमा शिकारे, अनुराधा देशपांडे, राहुल रणशिंग, स्वप्नील टाकळकर, उमेश भोपी आदींनी विशेष मेहनत घेतली. नवसंकेत न्यूजसाठी सेलू परभणीहून गणेश साडेगावकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.